नमस्कार, मी प्रकाश इंगोले. आपण पाहत आहात PTI news Hingoli.
दरमहा पेन्शन, मानधनात भरघोस वाढ, मानधनात भरघोस वाढ, ग्रॅच्युटी, अरे ग्रॅच्युटी, हम सब, हम सब. करायचं करायचं काय?
नमस्कार, मी दत्ता भगवान देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा राज्य निमंत्रक. या नात्याने महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना जाहीर आवाहन करतो. कृती समितीच्या वतीने 23 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे उपोषणास प्रारंभ होत आहे. कृती समितीतील प्रमुख पदाधिकारी या उपोषणामध्ये सहभागी होत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी 24 तासाच्या साखळी उपोषणामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांनी सहभाग घ्यायचा आहे. त्यासाठी आपापल्या जिल्हाध्यक्षाकडे किंवा आमच्याकडे आपण नाव नोंद करा आणि जास्तीत जास्त संख्येने आपण साखळी उपोषणामध्ये सहभागी व्हा. 23 सप्टेंबर 2024 पासून सुरू झालेले उपोषण हे जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत चालू राहणार आहे. अभी नहीं तो कभी नहीं या तत्वानुसार आता ही अखेरची आणि जिद्दीची निकराची लढाई आपल्याला लढायची आहे. सर्व ताकदीनिशी आपण सगळ्यांनी या लढाईमध्ये सामील व्हायचं आहे. भगिनीनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपल्या प्रमुख 3 मागण्या ज्या की सरकारनं लेखी आश्वासन कृती समितीला दिलेलं आहे, परंतु अद्याप त्याचं GR मध्ये रूपांतर केलेलं नाही. सातत्यानं कृती समिती GR काढण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करत आहे, परंतु सरकार चाल ढकल करत आहे हे आता कृती समितीच्या लक्षात आलेलं आहे. निवडणूक जवळ येऊ लागलेली आहे आणि आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या 3 मागण्यांचं 3 GR मध्ये रूपांतर झालं पाहिजे या आग्रहासाठी, हट्टासाठी आता आपण पेटून उठलेलो आहोत. अंगणवाडी सेविका मदतनीसांना दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार ग्रॅच्युटी दिली पाहिजे आणि मानधनात भरघोस वाढ दिली पाहिजे. हे 3 GR काढून घेण्यासाठी 23 सप्टेंबर 2024 पासून सुरू झालेले उपोषण जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे. आणि म्हणून भगिनीनो, मला आपल्याला जाहीर आवाहन करायचे आहे, येणाऱ्या 25 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी जेल भरो आंदोलन सुद्धा आपण आयोजित केलेलं आहे. जे उपोषणामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत त्यांनी 25 सप्टेंबर 2024 ला एक दिवसाचा संप करून, म्हणजेच अंगणवाड्या बंद ठेवून आपण जेल भरोमध्ये सहभागी व्हायचे आहे. जेल भरोमध्ये सहभागी होण्यासाठी 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आझाद मैदान मुंबई येथे हजर राहावं असं मी पुन्हा पुन्हा आपल्या सगळ्याला जाहीर आवाहन करतो.
ही लढाई आपण निश्चितपणे जिंकू असा आत्मविश्वास आपण सगळ्यांनी बाळगा आणि या लढाईमध्ये सहभागी व्हा, बहुसंख्येनं आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं पुन्हा एकदा मी आपल्याला जाहीर आवाहन करतो. लढेंगे जीतेंगे, हम सब एक है. धन्यवाद.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.